नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जो काही पीक विमा हा उर्वरित राहिलेला होता, जो काही दुसऱ्या टप्प्याचा पीक विमा आहे हा लवकरच काही या जिल्ह्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर जी काही आचारसंहिता आहे ही आचारसंहिता काही बाधित ठरलेली नाही आहे या शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी, परंतु जो काही हा पीक विमा वितरित करण्यात आलेला आहे तो या वीस जिल्ह्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तर आपण ते वीस जिल्हे पाहणार आहोत की कोणकोणते जिल्हे आहेत आणि या जिल्ह्याच्या माध्यमातून जो काही राहिलेला पीक विमा आहे तो पात्र शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. दुसऱ्या टप्प्याचा पीक विमा हा लवकरच या दुसऱ्या टप्प्याचा पीक विमा या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्याच्यासाठी जी काही ही जिल्हे वितरित करण्यात आलेली आहेत आपण ती जिल्हे पाहणार आहोत. तर अशी वीस जिल्हे आहेत, कोणकोणती पात्र वीस जिल्हे आहेत आपण ती पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो पाहत असाल की पात्र जिल्हे जालना आहे, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, नाशिक, जळगाव आणि त्याच्यानंतर बघा की अहमदनगर आहे, सोलापूर आहे, सातारा, सांगली, बीड, छत्रपती संभाजीनगर असेल, धुळे आहे, यवतमाळ आहे, वाशिम, पुणे, धाराशिव, अकोला आणि कोल्हापूर. तर अशा प्रकारचे वीस जिल्हे आहेत मित्रांनो. या वीस जिल्ह्यांना जो काही दुसऱ्या टप्प्याचा पीक विमा हा राहिलेला होता तो लवकरच वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा एक अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा पण प्रयत्न करत आहोत की जो काही उर्वरित पीक विमा आहे तो लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे आणि या अंतर्गत जे काही पात्र शेतकरी असतील तर त्यांना लवकरच हा पीक विमा मिळणार आहे. तर अशा प्रकारचे पण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहात. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.